नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मी गावी आले होते आणि माहेरी ना कंदुरीचा कार्यक्रम होता, म्हणजे माझे पंजोबा आहेत तर ते देव अवतार होते, तर त्यांना दरवर्षी बोकड कापतात आणि एक वर्ष माझी आई कंदुरी करते आणि एक वर्ष माझे काका कंदुरी करतात, तर असं आहे. आणि एक वर्ष आड त्यांना बोकड कापावंच लागतं, कारण इथे हे दोन बोकडं कापलेली आहेत आणि त्याचं जे काही हे मटण आहे तर ते जवळजवळ पंचवीस सव्वीस किलो भरलेलं आहे. आणि आता आम्ही त्या मंदिरामध्ये चाललोत. वहिनी आंबा खातात मस्त आणि आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसलो होतो. मी पण ट्रॅक्टरमध्ये गेले होते, खूप छान वाटलं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. तर आता आम्ही मंदिराजवळ आलो आहे आणि इथे माझ्या काकांची विहीर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथे या ट्रॅक्टरमध्ये आम्ही बसून आलो आहे आणि विहीर तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवते. हे आहे माझ्या पंजोबांचं मंदिर. तर इथे यांना छान असं मंदिर धुतात, त्यांचे पाऊलं धुतात आणि टोपी गमजा घालून त्यांना नैवेद्य दाखवतात. तर इथे जमलेले माझे आई, दोन काकू, मी, माझे भाऊ, वहिनी सर्वजण आहोत आणि सगळे सगळेकडून सगळेच आम्ही हे मंदिर धुवून घेतोय. आणि ढोल वगैरे खूप वाजवतात ही पूजा करत असताना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
ए, नारळ आणले का नंदू? कुठे?
आणले ना.
कुठं आहे? तिकडे आहे मांडा.
इकून इकून इकून
ए, काय बंटी अगोदर मांडावं लागत असती.
बंटी मांडायची
कुठं एका मांडा
अशी अशी
त्याच्यावर टोपी, टोपी, हा टोपी खाली कोपरी आणि वरती टोपी. हम्म.
आणलं देवाला.
बघू दे. ते सोडलं नाही, पडत केले ते इकडं इकडं. बंटी घाला आधी काय बंटी बंटी घाला.
बंटीला लाव. बंटी घाल आधी गं. घाल, घाल.
इकडं घाला कुंकू लावा बरं इकडं त्याला सगळ्या.
टोपी घाल, टोपी पडली तर खाली.
इथं मांडायचंय का?
नाही तर धर.
कापूस का? अशी थोडी हे करा ना. राहून द्या आता.
ती मागं वडी पण घेतलेली मागं वर जरा.
तर ही विहीर माझ्या काकांची विहीर आहे, बघू शकता खूप खोल आहे. आता यामध्ये बसून आम्ही वापस घरी चाललो आहे. तर इथे माझ्या तीन वहिनी आणि एक काकू आहे, तर त्या चुलीवरती छान भाकरी करतायत. आता हे जे माझे पंजोबा आहेत तर त्यांच्यासाठी कंदुरी का करतात, कारण ते देव अवतार होते आणि ते रानग्यासोबत कुस्ती खेळलेले आहेत. आता हे खरं पटणार नाही पण खरंच आहे. माझ्या पंजोबाच्या काळी म्हणजेच हरिबाबाच्या काळी तीन एकर जमीनमध्ये आंबाडी पेरलेली होती आणि त्या आंबाडीचं खोड एवढं मोठं होतं ना की एक एक आंबाडीचं खोड मनगटा एवढं होतं, तर ती काढणं शक्यच नव्हतं. तर माझ्या पंजोबांनी रानग्याला घेऊन एका रातीत तीन एकर जमिनीतली आंबाडी काढून पेंढ्या बांधून ते उभं करून ठेवलं होतं. माझ्या पंजोबाविषयी सांगायचं जर झालं तर खूप मोठी कहाणी आहे, कारण खूप सत्य आहे. खरं तर विश्वास बसेल की नाही मला नाही माहिती, पण खूप लोकांना अनुभव चांगले चांगले आलेले आहेत, म्हणून ह्यांची सेवा करायला कधीच कोणी चुकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.